ऐक, दोन मिनिट ऐका इकडं.
ऐक मादर चोत, तू तिथं थांबायला पाहिजे होता. आई घाल्या थांबला का नाही?
दोन अहो दादा, दोन मिनिट ऐक, दोन मिनिट ऐका इथं.
हे बघ, मी इथं फोडीन मादर चोत. तू माझ्या नादी लागू नकोस आणि गाडीचा नंबर घे आणि कुठल्या चौकीला द्यायचा ना दे, तर मग कळन तुझा बाप कोण आहे आणि माझा बाप कोण आहे लवड्या.
अहो दादा, अहो दादा, अहो दोन मिनिट ऐका की.
आणि चौकीची भाषा करतो का तुझ्या आईची गाड?
अहो दा-
चौकीची भाषा करतो का मादर चोत? हा, तुझ्या आईचा पुच्चा चालले लावड्या पण जा नंबर घे लवड्या.
अहो दादा, पाठीमागे बोलता.
माझं नाव आहे ना सूरज पाटील आहे. जा जाट्या कोणाला सांगायचंय त्याला सांग.
अहो दादा,
तुझ्या आईचा भोग. त्या आईच्या पुचित पाय.
काय झालं? पाठीमागे ठोकलं, ह्याला हे झालं. नाही नाही त्रिशूळ.